नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण झटपट होणारा dhokla कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर झटपट ढोकळा बनवण्यासाठी सुरुवातीला एक बाउल घेऊया. बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेऊया. व्यवस्थित स्वच्छ चाळून घेतलं बेसन पीठ. आता या एक वाटी बेसनासाठी दोन चमचे पिठी साखर टाकूया. आता यामध्ये चिमूटभर हिंग टाकायची आणि हिंग टाकल्यामुळे ढोकळ्याला खूप छान असा फ्लेवर येतो आणि त्याचबरोबर हिंग थंडीमध्ये खाल्लेलं खूप फायदेशीर असतं. आता यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा टाकूयात, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकूया. आता हे सर्व कोरडे जिन्नस सुरुवातीला मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय. तर हे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी ओतत ओतत मी बॅटर बनवून घेतलं आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे. आता आपल्याला त्या बॅटरमध्ये इनोसुद्धा टाकायचा आहे, परंतु त्याआधी आपण टीन रेडी करून ठेवूयात. टीनला आतून सर्व बाजूंनी तेल लावून घेऊया, म्हणजे आपल्याला dhokla सहज डिमोल्ड करता येईल. आणि या टीनच्या ऐवजी तुम्ही कुकरचा डब्बासुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला बघा, हे छोटं इनोचं पॅकेट आहे, यातलं मी अर्धा म्हणजेच एक चमचाभर इनो यामध्ये टाकणार आहे. आणि इनो टाकल्यानंतर ते ॲक्टिव्ह होण्यासाठी त्यावर थोडंसं पाणी ओतायचं, म्हणजे ते ॲक्टिव्ह होईल. आणि त्यानंतर बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे आणि लगेच आपल्याला हे बॅटर टिनमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, एकदम परफेक्ट. आता लगेच बॅटर टिनमध्ये ओतून घेऊया. तर सर्व बॅटर मी टिनमध्ये ओतून घेतलं. आता टिन अशा प्रकारे टॅप करून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये कोणतेही एअर बबल्स राहणार नाहीत. आणि आता लगेच एक कढई घ्यायची, गॅसवर ठेवायची, एक ग्लास पाणी ओतायचं आणि त्यामध्ये अशा प्रकारची वाटी किंवा स्टँड ठेवून द्यायचं आणि त्यावरती टिन ठेवून द्यायचं आणि कढईवर कढईच्या साईजचं झाकण ठेवून द्यायचं आणि साधारण पंधरा मिनिट हा dhokla बेक करून घ्यायचा. आणि पंधरा मिनिट झाल्यानंतर झाकण काढून चेक करायचा dhokla बेक झालाय की नाही. तर अशा प्रकारे मधोमध चाकू घालायचा आणि dhokla बेक झालाय का नाही ते चेक करायचं. तर हे पीठ चाकूला चिकटत नाहीये, म्हणजेच नक्कीच आपला dhokla बेक झालेला आहे. आता हा टीन पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशा प्रकारे एजेस लूज करायच्या आणि एका ताटामध्ये डिमोल्ड करून घ्यायचा आणि अशा प्रकारे स्क्वेअर शेपमध्ये dhokla कट करून घ्यायचा.
आणि dhokla कट करून झाल्यानंतर आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी एक तडका पॅन घेतला, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. तर त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडल्यानंतर दोन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मोठ्या कट करून घेतल्या, त्या यामध्ये टाकूयात. त्याचबरोबर सहा ते सात कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर टाकायची. चमच्याने मिक्स करून घेऊ. आणि त्यानंतर अर्ध फुलपात्र इथे मी शुगर सिरप केलेलं होतं, अर्धा फुलपात्र पाण्यामध्ये एक चमचा साखर टाकून ते यामध्ये टाकूयात आणि फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि ही फोडणी ढोकळ्यावरती पसरवून घेऊया. आणि इथे आपला ढोकळा तयार झाला. आणि हा ढोकळा सॉससोबत खाऊ शकतो. तर सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा पाच वाजताच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हा ढोकळा बनवू शकता. आणि हा ढोकळ्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. ज्यांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Thanks for.